श्रावणाच्या पहिल्याच दिवशी पावसाचे आगमन, मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीत आनंदाचे वातावरण. श्रावण महिन्याच्या प्रारंभीच मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीत मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या असून तब्बल महिनाभर प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या काही आठवड्यापासून पावसाने दडी मारल्यामुळे खरीप हंगामावर संकट ओढण्याची शक्यता होती. मात्र आज झालेल्या बीज पावसामुळे जमिनीत ओल निर्माण झाली असून पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. आज सकाळपासून सुरू असलेल्या या पावसामुळे मक्याचे, सोयाबीन व बाजरीसारख्या पिकांना विशेष फायदा होणार आहे. मक्या पिकाच्या दृष्टीने तर हा पाऊस अत्यंत उपयुक्त ठरतो, कारण सध्या पीक वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. दिवसभर असाच पाऊस चालू राहील अशी हवामान विभागाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या पावसामुळे पाणलोट क्षेत्रात साठा वाढण्यात मदत होईल, तसेच विहिरी, तलाव आणि नदी नाल्यांना चालना मिळेल. स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ आणि नागरिकांनी आपल्या आराध्य दैवत महादेवाचे आभार मानले आहेत. श्रावणात महादेवाची कृपा लाभते आणि त्यातूनच हा पावसाचा आशीर्वाद मिळतो असे सर्वत्र बोलले जात आहे. आता एकच अपेक्षा की पुढील काही दिवसातही असाच समाधानकारक व सतत पाऊस चालू राहील व बळीराजा भरभरून धान्य देईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि पावसाची कशी सुरुवात वाटते तुम्हाला?
एकदम आनंदी आनंदीच मस्त पाऊस झालेला आहे. एक महिन्यापासून पावसाने दडी मारलेली होती, शेतकरी दुःखी होते, पण एकदम आनंदच झाला आहे का असं मस्त पाऊस झाला आहे, त्यामुळं शेतकरी आनंदी झाले.
पाऊस झाल्यामुळे तुम्हाला अजून काय काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा आमच्या या मक्का जळून चालल्या होते, बाजरी जळून चालली होती, त्या कांद्याचे रोपं वगैरे यांच्या आधी हे झालं होतं. पण एवढंच करावं सरकारने का आता सध्या पाऊस झाल्यामुळं आनंदित आहे, फक्त खादी उपलब्ध करून द्यावं एवढीच फक्त विनंती करतोय आम्ही, बस याच्या पुढे काही अपेक्षा ठेवत नाही.